नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच बघितलं असेल तर कालचा दुसऱ्या टेस्ट मॅचचा पहिला दिवस झाला. त्याच्यामध्ये बघितलं असेल जबरदस्त असं कमबॅक टीम इंडियाच्या बॉलरांनी केलं आणि साऊथ आफ्रिकेला फक्त पंचावन्न धावावरतीच ऑलआउट करण्यामध्ये टीम इंडियाला यश आलं. हा एक जबरदस्त असा वर्ल्ड रेकॉर्ड टीम इंडियाकडून आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, बघितलं असेल त्याच्यानंतर टीम इंडिया बॅटिंगसाठी मैदानात उतरली तेव्हा त्यांनी एकशे त्रेपन्न धावाच बनवत आले. याच्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली आणि शुभमन गिल या यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही खेळाडूंना चांगली अशी खेळी करता आली नाही. त्याच्यानंतर बघितलं असेल मित्रांनो, आजचा दुसरा दिवस उजाडला आणि टेस्ट मॅच सुरू झाली तेव्हा आपण बघितलं असेल तर कालच साऊथ आफ्रिका आहे ती बासष्टवरती तीन त्यांच्या विकेट्स घेण्यामध्ये टीम इंडियाला यश आलं होतं. त्यांच्यानंतर आपण बघितलं असेल तर adammarkram हा मैदानामध्ये उपस्थित होता. त्याने एक जबरदस्त खेळी करून त्याच्या बॅट्समधून आज आपल्याला शतक पाहायला मिळालं. त्याने एकशे सहा धावा बनवल्या. त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही खेळाडूंना चांगली खेळी करता आली नाही. पण आज आपण बघितलं असेल तर जसप्रीत बुमराह याने जबरदस्त कमबॅक करून आज त्याने सहा विकेट्स घेतल्या. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर त्याची जी पत्नी आहे त्याने सुद्धा एक ट्विटरवरती एक खूप छान अशी स्टोरी ठेवली आणि त्याचं आत्ताच आपल्याला माहीत असेल त्याला एक छोटा बेबी झालेला आहे. त्याने एक जबरदस्त इंस्टावरती स्टोरी ठेवलेली आहे. तर बघितलं असेल तर आपण विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, ह्या टेस्ट मॅचचा प्रत्येकजण दोघेजण खूप आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळालं. विराट कोहलीचं सेलिब्रेशन खूप छान पद्धतीने आजची टेस्ट मॅच आपल्याला पाहायला मिळाली. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर एकशे शहात्तरवरती त्यांचा ऑलआउट पाडल्यानंतर मित्रांनो फक्त ऐंशी धावांचंच टार्गेट आपल्याला टीम इंडियाला मिळालं. आणि टीम इंडिया जेव्हा मैदानात बॅटिंगसाठी उतरली तेव्हा आपण बघितलं असेल रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल यांनी जबरदस्त सुरुवात करून दिली आणि यशस्वी जयस्वालने अठ्ठावीस धावा बनवल्या. तर आपण बघितलं असेल मित्रांनो, ताबडतोब खेळी आज आपल्या टीम इंडियाच्या खेळाडूंनी खेळली आणि असं वाटत होतं की टी ट्वेंटीचा सामना असल्यागत ही आपली जी बॅटिंग आहे ती जबरदस्त होत होती. नंतर आपण बघितलं असेल तर यशस्वी जयस्वाल आउट झाल्यानंतर शुभमन गिल याने दहा धावा बनवल्या, तो सुद्धा आउट झाला. त्याच्यानंतर विराट कोहली हा बॅटिंगसाठी मैदानात आल्यानंतर आपण असं वाटत होतं की विराट कोहली आणि रोहित शर्मा हे दोघेजण मॅच जिंकून मैदानाबाहेर जावे, पण थोडंसं बॅडलक झालं आणि विराट कोहलीचा कॅच थोडासा ग्लव्सला लागल्यामुळे विराट कोहली हा आउट झाला. पण त्याच्यानंतर श्रेयस अय्यर मैदानात आला आणि त्याने एक जबरदस्त चौकार मारून ही मॅच आहे ती जिंकली. आपण बघितलं असेल तर ह्या मॅचचं महत्त्व म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये आजपर्यंत आपल्या टीमला टेस्ट मॅच आहे ती जिंकता आलेली नाही आहे. पण आज आपण बघितलं असेल तर रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली एक जबरदस्त अशी टीम मॅचमध्ये आजच्या टेस्टमध्ये एक जबरदस्त आणि एकदम लो स्कोरिंगची मॅच आहे ती आजचा एक वर्ल्ड रेकॉर्डच टीम इंडियाच्या नावावरती आज आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, बघितलं असेल तर साऊथ आफ्रिकेच्या दृष्टीने एल्गर यांची याची शेवटची ही टेस्ट मॅच होती. त्याने कसोटीमधून निवृत्त घेण्याचा निर्णय घेतला आणि एक जबरदस्त त्याच्याकडे शेवटच्या टेस्टमध्ये सुद्धा कॅप्टन्सी मिळाली. आणि आपण बघितलं असेल तर विराट कोहली, रोहित शर्मा जबरदस्त अशा टीमने त्याला त्याचं अभिनंदनसुद्धा केलं. आपण बघितलं असेल तर आपल्या टीम इंडियाची जर्सीसुद्धा त्याला गिफ्ट देण्यात आली. तर हे जी टेस्ट होती त्याचं मॅन ऑफ the series आहे तो मोहम्मद सिराज आणि एल्गर ह्या दोघांना देण्यात आली. तर बघितलं असेल तर एल्गरने जबरदस्त अशा पहिल्या मॅचमध्ये एकशे पंच्याऐंशी धावा त्याने काढल्या होत्या आणि मोहम्मद सिराजने बघितलं असेल तर जबरदस्त असा स्पेल आणि जबरदस्त बॉलिंग त्याच्याकडून आज आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, एक खूप छान असं वातावरण टीम इंडियामध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं. सगळेजण खूप उत्साही होते. खूप छान असा आनंद आजच्या मॅचमध्ये सगळ्यांनी लुटला. ही जी टेस्ट सिरीज होती ती बरोबरीत करण्यामध्ये टीम इंडियाला यश आलं. एक थोडंसं पहिल्या टेस्ट मॅचमध्ये जर चांगली खेळ केली असती तर कुठेतरी ही जी टेस्ट सिरीज आहे ती जिंकण्यामध्ये टीम इंडियाला यश आलं असतं. तर ठीक आहे, बघूया आता बरेचसे खूप सारे आता सामने पुढे टीम इंडियाला खेळायचे आहेत आणि ही जी टेस्ट मॅच जिंकल्यामुळे जी वर्ल्ड टेस्ट शिप चॅम्पियनशिपचं जे पॉईंट टेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान असा फायदा टीम इंडियाला झाला आहे आणि टीम इंडिया आता नंबर वनवरती आहे आणि साऊथ आफ्रिका दोन नंबरवरती. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.